Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उरुळी कांचन येथे अंदाजे कोटी रुपयांच्या ब्रँडेड मोबाईलची चोरी. उरुळी कांचन येथे चोरट्यांनी मोबाईलचे दुकान फोडून अंदाजे कोटी रुपयांच्या ब्रँडेड मोबाईलची चोरी केली असल्याची घटना उघडकीस आली आहे. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरांनी धुमाकूळ घातला असून आता चक्क चोरांनी पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच चोरी केली. ही चोरी अंदाजे कोटी रुपयांच्या मालाची केली असून पोलिसांनाच आव्हान केले असल्याची घटना घडली आहे. दोन मोबाईल दुकानातून अंदाजे कोटी रुपयांच्या ब्रँडेड मोबाईलची चोरी झाली असल्याची चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस जून गुरुवार रोजी रात्री उरुळी कांचन पोलीस स्टेशन जवळच उरुळी कांचनमधील सर्वात दोन मोठ्या मोबाईल शॉपी चोरट्यांनी फोडल्या असल्याची घटना पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या दोन मोबाईल दुकानातून अंदाजे कोटी रुपयाच्या आसपास ब्रँडेड मोबाईलसह माल चोरट्यांनी लंपास केला असल्याची घटना उघडकीस आली आहे. तसेच घटनेची माहिती मिळताच दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी घटनास्थळी पाहणी करून भेट दिली. तसेच एका दुकानातून अंदाजे एकशे सत्तावन्न मोबाईल चोरी गेले तर दुसऱ्या दुकानातील किती मोबाईल गेले ही माहिती अद्याप मिळू शकली नाही. दहा जून रोजी काही अंतरावरच पोलीस नाकाबंदी असून देखील वटपौर्णिमे दिवशी भर दिवसा कब्रस्तान शेजारी चहा विक्रेते महिलेची सोन्याची अंगठी चोरट्यांनी लंपास केली. सोळा तारखेला सोमवारी भर दिवसा सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील साडेतीन तोळ्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. अठरा तारखेला बुधवारी तीन ठिकाणी चोऱ्या झाल्या. अशा अनेक चोऱ्या उरुळी कांचन परिसरात झाल्या. प्रत्येक ठिकाणी चोर सीसीटीव्ही मध्ये कैद झाले. उरुळी कांचन नागरिकांनी सवाल केला आहे की उरुळीत चाललंय तरी काय? उरुळी कांचनची सुरक्षा राम भरोसे का? उरुळी कांचन परिसरात सततच्या चोरीच्या होत असलेल्या नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले. कालच माल देखील खरेदी केला होता. आमच्या दुकानात सत्तर ते पंच्याहत्तर लाखाच्या आसपास माल होता. तोडलेल्या शटरमधून असं दिसतंय की जवळजवळ सगळा माल चोरांनी नेला आहे. कॅमेराचे मशीन फोडले आहे असे मोबाईल दुकानदार रोहन थोरात यांनी सांगितले. उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील यापूर्वी चोरीच्या प्रकरणात एक टीम काम करत असून आज ही घटना घडली आहे. त्याकरिता दुसरी टीम रवाना करत आहे. लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असतील असे अविनाश शिळीमकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी सांगितले. प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.